2024ची विधानसभा निवडणूक आठवा. मोठमोठ्या राजकीय विश्लेषकांनी विधान केलं होतं की महाराष्ट्रात शरद पवारांची लाट सुरू आहे आणि त्यावेळी शरद पवारांना महाराष्ट्राच्या विविध भागातून मिळणारा प्रतिसाद पाहताना तसं वाटत होतं. पण प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला त्यावेळी मात्र शरद पवार गटाला अवघ्या 10 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. आता निवडणुकीच्या काळात जसं महाराष्ट्रात शरद पवारांची लाट सुरू असल्याचं वक्तव्य करण्यात येत होतं, तसंच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खासदार nilesh lanke यांची लाट सुरू असल्याचं बोललं गेलं. पण जेव्हा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा nilesh lanke यांचा गड असणारा पारनेर मतदारसंघातून त्यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काशीनाथ दाते हे आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी महायुतीच्या तीनही पक्षातील नेत्यांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या सर्वांनीच काशीनाथ दातेंच्या मागे आपली ताकद उभी केली होती. त्यामुळे दाते निवडून आलेले. पण आता पारनेरमधील राष्ट्रवादी पक्ष संपताना दिसतोय. पण ते कसं, त्या पाठीमागची कारणे काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने राणी लंके यांना निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतला होता. अर्थात राणी लंके यांच्या उमेदवारीला महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचा विरोध होता खरा, पण त्यावेळी nilesh lanke यांची असणारी ताकद पाहिली तर राणी लंके या पारनेरमधून सहजपणे विजयी होतील असं एक चित्र दिसत होतं. पण ते झालं नाही आणि राणी लंके यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर दुसऱ्या बाजूला ज्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पारनेर तालुक्यात कोणाला उमेदवारी द्यावी हा प्रश्न पडला होता, त्यांच्या उमेदवार मात्र निवडून आला. त्यावेळची परिस्थिती पाहिली तर पारनेर मतदारसंघावर महायुतीत शिवसेना शिंदे गटाने देखील दावा केला होता. तर अजित पवार गटाकडून काशीनाथ दाते, सुजित झावरे आणि Viju Auti असे 3 प्रबळ दावेदार मैदानात उतरवण्यासाठी इच्छुक होते. पण अजित पवारांनी शेवटी आपली माळ काशीनाथ दाते यांच्या गळ्यात टाकली आणि सुजित झावरे यांच्यासह विजू औटींची समजूत काढत त्यांना काशीनाथ दाते यांचं काम करण्यास भाग पाडलं आणि त्यांनी देखील पूर्ण मन लावून काशीनाथ दाते यांच्या पाठीमागे आपली ताकद उभी केली आणि दाते निवडून आले. आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पारनेरमधील राष्ट्रवादी काँग्रेसची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. त्याचं झालं असं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या उत्तर महाराष्ट्रातील गौरव मंगल कलश यात्रेची सांगता ही पारनेरमध्ये झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री नरहरी झिरवळ, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, रवींद्र पाटील, युवतीच्या प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. पण या कार्यक्रमाला पारनेरमधल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची म्हणावी तशी उपस्थिती नव्हती. त्यावर बोलताना आमदार काशीनाथ दाते म्हणाले की या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या तुलनेत माझ्या कार्यालयात काम घेऊन येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त असते. पारनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत मोठी गटबाजी असून ही गटबाजी थांबली नाही तर माझ्या नंतर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस संपुष्टात येईल. पारनेरमधले काही नेते हे माझ्या विरोधात वरिष्ठ पातळीवरील नेत्यांचे कान भरतात, माझ्या चुगल्या करतात, पण हे योग्य नाही असं आमदार दाते म्हणाले. आता दातेंनी थेट कोणाचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख हा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुजित झावरे यांच्याकडे असल्याचं सर्वांना लक्षात आलं.
आता काशीनाथ दाते आणि सुजित झावरे यांच्यामध्ये सुरू असणारी ही वर्चस्वाची लढाई किंवा गटबाजी काही नवीन नाहीये. यापूर्वी विधानसभा निवडणुकीवेळी सुजित झावरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून तिकीट मिळणार हे जवळपास निश्चित होतं. त्या पाठीमागे कारण म्हणजे सुजित झावरे यांच्या घराण्यात यापूर्वी पारनेरची आमदारकी राहिलेली आहे. 1985 आणि 1990च्या विधानसभा निवडणुकीत नंदकुमार झावरे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर पारनेर विधानसभा मतदारसंघाचे मैदान मारलं होतं. तर 1995 आणि 1999च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वसंतराव झावरे यांनी पहिलं काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पारनेर मतदारसंघाची आमदारकी मिळवली होती. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार हेच सुजित झावरे यांच्यावर डाव खेळतील असं एक चित्र तयार झालं होतं. शिवाय सुजित झावरे यांचा पारनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात वजन देखील आहे. त्यांच्या पाठीमागे तरुणांचा मोठा गट आणि कार्यकर्त्यांची स्वतःची फळी आहे. मात्र अजित पवार यांनी ऐनवेळी काशीनाथ दाते यांच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. त्यामुळे नाराज झालेल्या सुजित झावरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण सुजय विखे पाटील आणि स्वतः अजित पवार या दोघांनी सुजित झावरे यांची समजूत काढली आणि त्यांना काशीनाथ दाते यांचं काम करण्यास भाग पाडलं. त्यामुळे त्यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि काशीनाथ दाते यांच्यासाठी निवडणुकीमध्ये काम केलं. मग आता दाते आणि झावरे यांच्यात गटबाजी का होतीये? तर येणाऱ्या काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये आपल्या गटातील व्यक्तींना संधी मिळावी यासाठी दाते गट आणि झावरे गट आग्रही दिसतोय. त्यामुळे दोघांमध्ये गटबाजी असल्याची स्थानिक पातळीवर चर्चा सुरू आहे. दोन्ही नेते एकमेकांच्या गटातील नेत्यांना फोडण्याचं आणि एकमेकांच्या गटाला खाली खेचण्याचं काम करत असल्याचा देखील काही जाणकार मंडळींचं म्हणणं आहे. आता यामध्ये तिसरं नाव देखील आहे आणि ते म्हणजे vijui auti यांचं. एकेकाळी खासदार nilesh lanke यांच्यासाठी जीव ओवाळून टाकण्याची भाषा करणारे पारनेरचे माजी नगराध्यक्ष vijui auti हे सध्या nilesh lankeचे सर्वात मोठे विरोधक झालेले आहेत. nilesh lanke यांची पारनेरमधील सत्ता उलथवून लावण्यासाठी त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला होता. त्यावेळी vijui auti यांचे देखील नाव उमेदवारांच्या यादीमध्ये होतं. मात्र अजित पवारांनी त्यांचा देखील विचार केला नाही. त्यामुळे vijui auti यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सुजय विखे पाटील आणि अजित पवारांच्या मध्यस्थीने औटी यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि काशीनाथ दाते यांचा प्रचार करण्यास सुरुवात केली. आता vijui auti यांचा देखील एक स्वतंत्र गट आहे आणि त्यांच्या गटाची देखील पारनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात ताकद आहे. त्यांचा गट देखील आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला हिस्सेदारी मिळावी यासाठी प्रयत्न करताना दिसतोय. शिवाय ते सुजय विखे पाटलांच्या मर्जीत असल्यामुळे त्यांना फायदा देखील मिळतोय. पण या सगळ्या घडामोडींमध्ये पारनेर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उघडपणे गटबाजी होताना पाहायला मिळतीये. आता अशीच जर गटबाजी सुरू राहिली तर येणाऱ्या काळात याचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्की बसेल असं दिसतंय. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.